आक्कलकोट जि.सोलापूर येथील तालुका प्राथमिक शिक्षक सोसायटीच्या चेअरमनपदी माननीय मंजुनाथ भतकुणकी यांची निवड. अक्कलकोट तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांची अर्थसंजीवनी अशी ओळख असणाऱ्या तालुका शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमनपदी मंजुनाथ भतकुणकी तर व्हाईस चेअरमनपदी पोमो राठोड यांची निवड करण्यात आली. या निवडणुकीत चेअरमनपदासाठी मंजुनाथ भतकुणकी यांनी प्रतिस्पर्धी अभिजित सुर्डीकर यांचा 10 विरुद्ध 3 तर व्हाईस चेअरमनपदी पोमो राठोड यांनी प्रतिस्पर्धी परमेश्वर किंगणगे यांचा 9 विरुद्ध 4 अशा मतांनी पराभव केला. अक्कलकोट तालुक्यात अतिशय प्रतिष्ठेची अशी चुरशीच्या बनलेल्या या निवडणुकीत शिक्षक संघ, शिवाजीराव पाटील गट, शिक्षक समिती आणि आदर्श शिक्षक समिती यांनी एकत्र येत विरोधी पॅनलच्या दोन्ही उमेदवारांचा मोठ्या फरकाने पराभव केला. चुरशीच्या निवडणुकीसाठी संघटना एकजुटीची मोठ बांधण्यात शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष वीरभद्र यादववाड, शिक्षक समितीचे धुरंधर नेते राजशेखर उमराणीकर, आदर्श शिक्षक समितीचे ज्येष्ठ नेते शिवानंद अरळीगीड यांनी पुढाकार घेतला. चेअरमनपदाची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न झाले, पण काही अतिमहत्वाकांक्षी संचालकामुळे ही निवडणूक लादली गेली. तरीसुद्धा विरोधी पॅनेलला केवळ 3 मतावर समाधान मानावे लागले. त्यामुळे विरोधी गटाचे पानिपत झाल्याची चर्चा अक्कलकोट तालुक्यातील सर्वसामान्य शिक्षकांमध्ये होत आहे. यावेळी माजी चेअरमन काशीनाथ विजापुरे, माजी व्हाईस चेअरमन राजश्री सोलापुरे, शिक्षक नेते तथा संचालक योगेश बारसकर, अपर्णा मानकोसकर, रंगदाळ, पुंडलिक कलखंबकर, सुनील सवळी, शंकर अजगोंडे, सिद्धाराम तेगजेळी आदी संचालक यावेळी उपस्थित होते. या निवडणुकीवेळी शिक्षक संघाचे राज्यनेते अशोक पोमाजी, सदस्य रेवणसिद्ध हातुरे, सुरेश शटगार, धल बिराजदार तसेच शिक्षक समितीचे मार्गदर्शक नेते SK Birajdar, Kannada जिल्हाध्यक्ष बसवराज गुरव, तालुका समितीचे अध्यक्ष शंकर अजगोंडे, सोलापूर जिल्हा शिक्षक संघाचे प्रवक्ता बालाजी गुरव, कार्यकारी सचिव सतीश वाले, जिल्हा उपाध्यक्ष बाळकृष्ण मेहत्रे, अक्कलकोट तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष बसवराज खिलारी, सरचिटणीस शशिकांत रंगदाळ, कार्याध्यक्ष सतीश पाटील, कोषाध्यक्ष भीमशा चौगले, उपाध्यक्ष व्यंकट धर्मसाले, मार्गदर्शक श्रीमंत गजा बालाजी हदवे, दक्षिण सोलापूर शिक्षक संघाचे अध्यक्ष महबूब सवार, कार्यकारी अध्यक्ष मल्लीनाथ पुजारी, भीमराव पाटील, संजय मंगरुळे, संजय देवकते तसेच मागासवर्गीय सेलचे विद्याधर शिवशरण, तालुका आदर्श शिक्षक समिती पदाधिकारी आदींनी उपस्थित राहून नूतन चेअरमन निवडीचे अभिनंदन केले.
आभार धन्यवाद.
अक्कलकोट तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी माझी निवड केला, त्याबद्दल मी सर्व शिक्षक संघ, शिक्षक समिती, आदर्श शिक्षक समिती या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर या म्हैसलगीच्या भूमीमध्ये राहणारा, एक बाउंड्रीवर राहणारा कार्यकर्त्याला, लहान कार्यकर्त्याला तुम्ही चेअरमन पदाची संधी दिली. कारण या ठिकाणी अतिशय म्हणजे चुरशीचा सामना होता. त्या सामन्यामध्ये एक पैलवानासारखा, हनुमानासारखा उभा राहून माझी ताकद त्या ठिकाणी त्या विरोधकांना दाखवलो, हे मला खूप आनंद झाला. त्याचबरोबर एवढं सर्वांनी माझ्या पाठीशी असल्यामुळं मला कुठलाही काय अडचण आलेली नाही. त्याचबरोबर या शिक्षक संघ आणि शिक्षक समिती जसं या पद्धतीनं तिन्ही एकत्र आले, त्या पुढेही असंच आपण एकत्रित राहू. जे काय अडचण येईल आपण एकमेकामध्ये समजावून, खरं तर हे पूर्वीच व्हायला पाहिजे होतं, हे व्हायला थोडं उशीर झाला. त्यामुळे ह्या पुढं सर्वांनी एकमेकाशी मिळून मिसळून राहू आणि गद्दारांना हद्दपार करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. चेअरमन पदाला कुठलाही गालबोट न लावता ते योग्य रीतीनं सर्वांच्या विचारांना, सर्वांचं मार्गदर्शन घेऊन मी सांभाळतो, एवढं या ठिकाणी मी आश्वासन करतो आणि सर्वांना नमस्कार करून धन्यवाद.
धन्यवाद. आज या चेअरमन निवडीसाठी सर्व संघटनांचे
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.